हाय फॅमिली, नमस्ते. तुमचं स्वागत आहे takya & gabru vlog चॅनलमध्ये. तर आता आम्ही शूटिंगची तयारी करत आहे. तर बघा, चिंचा कुठंच गावत नव्हत्या. सगळ्या चिंचा अशा म्हणजे हा, चिचुक्या पाहिजे होत्या.
चिचुक्या पाहिजे होत्या.
अख्ख्या वरल्या चिंचा होत्या अख्ख्या. आमच्या जुनं रोड आहे तिथे नुसती चिचाची झाडे. प्रत्येक इकडं एक झाड फिरलो तरी काय गावत नव्हतं. बघा, शेवटी मग जुगाड केला. हे बघा, ती मग लहानपणी म्हणजे काय आता बारकी बारकी खात असतं चिंच दुकानात ती विकत भेटते बघा.
आम्हीच खा
आम्ही पण खातो. ती मग जुगाड केला. खडं पण तिथं काही एवढी मोठी होती दाखव गं खडं.
हे बघा.
खडं पण शोधून शोधून आणली आणि ह्या चिंचा पण.
गोल पण पाहिजे होती, पण अशी गोल ज्या म्हणजे जास्त नव्हती, अशीच होते.
आपल्याला चिचुके पाहिजेच फक्त. आता ही चिंच मी खाणार.
ए, आताच नाही खायची.
कवा खायची?
मम्मीला विचार, लागती का शूटिंगसाठी?
नाही लागत. मी म्हणली शूटिंगला दाखवताना खावा.
मी आधी दोन खाऊन टाकले. तरी बघा, तर दादा कसा खातोय. तू ब्लॉग मध्ये दाखवून खातोय.
मग काय?
तरी बघा, तर कसं दाखवून खातोय.
सुटलं मारायचे. कसला शूट आहे?
90च्या आठवणी ना? हा, 1990च्या आठवणी का 90 वर्षांच्या आठवणी.
तो शूट आहे का?
मारणार आहे. हा, मग मम्मीच म्हणलेली, म्हणजे मला मला माहिती, पण कागद कोण खातं? तरी बघा, तर ह्याने कागद सुद्धा खाऊन टाकला.
कागदला लागलेलं असतं ना.
तरी तरी येड्यावानी माकड.
मध्ये मारती का?
काय काय टाकलंय?
तोडतोय.
प्रॅक्टिस दाखवली खड्यांची.
तरी बघा, दादाने कसं तोडलं. My brother is a Baahubali. ए, तरी बघा कसा तोडतोय.
बस झाले.
तर फॅमिली बघा, एवढं बस होईल म्हणतोय दादा.
मुंग्या.
त्याला मुंग्या चावलेत.
तर फॅमिली, गबी गेली आता माची आणायला. राजा हर करायचा आहे. सरपंच तोडतोय बारीक बारीक का नाही?
हे राहू दे, एवढं मोठं आहे ते. पाच जरी एवढी गबीने काढू की बांधायची पिटू. तर फॅमिली, आता गबी चूल पेटवायला लागली हार करण्यासाठी. हा काय
कागद असं ठेवते.
कागद प्लॅस्टिक टाक की थोडंसं.
आता घरातून कागद आणायला लागेल.
पेटव लवकर. पेटतंय का? प्लॅस्टिक टाक की थोडंफार. ओके, पुढं आहे कागद टाक थोडीशी. गवे हे टाक ना हे वाला.
फॅमिली, तर हे बघा, शूट असं आहे की आम्ही सगळेजण आहे हा दगडांचा खेळ खेळणार आहे. तुम्ही असा खेळ खेळले का असं कमेंट करून सांगा. पण मला खेळता येत नाही.
सांगा. फॅमिली, आता चूल पेटलेला आहे. तर पुष्टाच पेटतोय काय कळत नाही. त्यात पुष्टा पण लय. ते पुष्टा टाकायचं कसली पेटली जरी तुटली असली तरी.
मी प्रॅक्टिस करते ह्या खेळाची.
थोडा थोडा हार पडला पाहिजे. इथं काय काय झालं? मला तर जमानाच नाही लागते तसलं.
<laughs> आमच्या काळातला खेळ आहे तो.
मला हे तर खेळताच येणार नाही.
तुम्हाला खेळता येतो का तुमच्या काळातला खेळ?
मग.
खेळून दाखव बरं.
काय खेळून दाखवू? येतो ना.
खेळून दाखव गबे, जर का कॅमेरा.
धर. पकड.
आणि मम्मी बघा, तो गेम कसं खेळतीये तुम्ही.
आमच्या काळातला खेळ. नीट दाखव तुला. दोन दोनच.
ती एकच, दोनच, तीनच, काही चारच खेळून दाखव की. दोनच, तीनच,
तीन.
तीनचं येणार.
चारच.
चार, पाच.
आउट.
मला प्रॅक्टिस करायची.
लय वर्षांनी खेळते.
लय वर्षाने तर खेळा, पण तुम्हाला तुमच्या काळातला गेम खेळता आला पाहिजे आपण.
आम्हाला आमच्या काळातला गेम आठवतोय हेच नशीब.
आता आमच्या काळातले काय गेम आहेत?
मोबाईल या तुमच्या काळातला गेम आहे, दुसरं काय?
तुमच्या काळामध्ये असे असं मोठे मोबाईल होते का?
काय नव्हतं आमच्या.
कसं काय बरं?
टेलिफोन होते ट्रिंग ट्रिंग वाले घरात. आपल्या घरात ते पण नव्हतं. जे लय श्रीमंत होतं, ऑफिस असायचे, तिथं असायचं कसला काळा टेलिफोन.
वायर असते दिसलं का?
हा, काळा असायचा.
घरी होतं का आपलं?
नाही.
आपल्याकडे नव्हतं काय?
कसं काय नव्हतं?
नव्हता ना, कसं काय नव्हतं?
बाद झाला का एवढा?
फार तर पडू दे.
फॅमिली, जर तुम्ही असे गेम खेळला असाल तर कमेंट करून सांगा.
सांगा.
काय काय म्हणला?
तुला
थांबा. पहिल्याच डावात आउट. तू इकडे ये बरं, तुला येईल का?
तसले गेम मी असे खेळतो असे.
कसे खेळतो?
असे. आपल्यासाठी काही जड नाही तर.
तर बघू की आता दादा कसं खेळतोय. खेळ.
खेळू का?
हा.
असं.
Double double. अरे, ह्या दगडांमध्ये मिक्स होत असं कर.
लुडो. इथं.
थांबसे.
काही चलसाठचं घर आहे. ह्यासाठी इतकी मेहनत, हा शूट आहे, त्यासाठी चिंच फिरलो, बांगड्या हे आखलं. तुम्ही तर माझ्या बघितलं की किती उशीर झालं जाळ पेटवत होतो. तर काय 30 सेकंदाची शूटला बा फॅमिली किती मेहनत, कमीत कमी 1.5 तास गेला असाच आमचा तो 30 सेकंदाच्या शूटसाठी. कष्ट करायला लागतंय. गबी बघा.
खूप कष्ट असत.
चलो साठचं घर. तुम्ही केव्हा चलो साठ खेळायला का कमेंट मध्ये सांगा. चलो साठ तुम्हाला कोणी शिकवलं ते पण कमेंट मध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
करा.